तालुक्याला रविवारपासूनच पावसानं झोडपून काढलं आहे. त्यामुळे संपूर्ण दापोली तालुक्याचं जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. अनेक ठिकाणी रस्ते खचले आहेत, रस्ते बंद पडले आहेत. आपण पाहतो आहोत Anjarle, दापोली तालुक्यातील किनारपट्टी प्रदेशातील Anjarle गावातील ही दृश्य आहेत. संपूर्णतः गावातील रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं आहे, जलमय असं Anjarle गाव झालं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही परिसरामध्ये रस्त्याची साईडपट्टी खचल्यामुळे आज सकाळी अपघात झाल्याचीही घटना घडल्या आहेत. आडेपाडले परिसरात सावणे या ठिकाणी डोंगराची माती खाली वाहून आल्यामुळे रस्त्याची वाट ही बिकट झाली आहे. अत्यंत खराब परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. वाहतूकदारांनी अत्यंत सावधानता बाळगण्याची आवश्यकता आहे. एकंदरीतच अतिशय अतिवृष्टी झाल्यामुळे दापोली तालुक्याचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. याबाबत Anjarle येथील सामाजिक कार्यकर्ते राजेबाई पटवा यांनी निवेदिता फास्ट न्यूजजवळ बोलताना आपलं मत व्यक्त केलं आहे की डोंगरावरील बेसुमार जंगलतोड झाल्यामुळं या ठिकाणच्या सावणे परिसरातील किंवा संपूर्णतः आडपडल्याच्या रस्त्याची जी अवस्था झाली आहे, जी रस्त्यावर माती वाहून आले, त्याला कारणीभूत ही बेसुमार जंगलतोड आहे. याकडे प्रशासनानं जातीनं लक्ष देणं आवश्यक असल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. एकंदरीतच 2 दिवस मुसळधार वृष्टी असल्यामुळे दापोली तालुक्याचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. किनारपट्टी प्रदेशातील Anjarle गाव हे संपूर्णतः जलमय झालं असून येथील रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, Dapoli.